हाय असं मागं जा पूर्ण सगळे एकदम घे. पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावताना तुला या मतदानाविषयी काय वाटतं? होणाऱ्या सरकारला तू मत देऊन निव निवडून आणणार आहेस आणि त्यासाठी रोजगार ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी निर्मिती होणार आहे, त्यासाठी तुला काय वाटतंय?
पहिली गोष्ट तर माझं प पहिलं मतदान आहे आणि मला खूप आनंद होत आहे आणि म- या सरकारला निवडण्यात माझा एक हात आहे असं मला वाटतं आणि आमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या सरकारने पूर्ण कराव्या असं मला वाटतं.
आज चंदगड इथे नव्वद वर्षाच्या आजीने मतदानाचा बहुमूल्य हक्क बजावलेला आहे. आज गेली नव्वद वर्ष नव्वद ते पंच्याण्णव वर्षाची ह्या आजी आहेत आणि हे त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत. या दो तुम्हाला आता मतदान करताना काय वाटतंय?
काय वाटलंय, निवडून येऊन दे कोणता तर माणूस, आपलं काम होत आहे म्हणून करायचं.
आपला बहुमोल मतदानाचा हक्क बजावताना व्हीलचेअरवरून देखील मतदारांनी येऊन या मतदार केंद्रामध्ये आपलं मतदान मोलाचं असून ते मतदान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चंदगडमधील हे तरुण आज पहिल्यांदा वोटिंग करत आहेत. आपण आज यांच्याकडून या मतदानाचा हक्क बजावल्यानंतर त्यांना काय वाटतं हे त्यांच्याकडून जाणून घेऊ.
फर्स्ट टाइम वोटिंग केल्यामुळं आनंदच झाला आहे आणि आम्हाला पण हक्क मिळाला आहे की आम्हा पंतप्रधान निवडायचा.
तुला काय वाटतंय?
मस्त वाटलं फर्स्ट टाइम वोटिंग केल्यामुळे आणि होप देश सुधारेल.
जगातील सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपला देश आज तो लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा करत आहे. आज एक पंतप्रधान नाही तर आपल्या भागातील जे प्रश्न सोडवणारा माणूस मी निवडून देत आहे. पंतप्रधान हे त्यांची गोष्ट आहे, ते वर जाऊन काय करतील, पण आपल्या भागातील समस्या सोडवण्यासाठी जे मत दिलं विकासाला देईन.
चंदगडमधील तरुण मोठ्या संख्येने मतदान करण्यासाठी बाहेर येत आहे आणि आज चंदगडमधील हे तरुण आहेत, यांना विचारूया की पहिल्यांदा मतदान करताना त्याला काय आनंद होत आहे.
मी आज मला माझा पहिल्यांदा मतदान करून आलो. मला मतदान करताना खूप चांगला वाटला वाटला. आज मला असं वाटलं की मी आज एक खरोखर देशाचा नागरिक आहे आणि एक माझ्या एका मतामुळे आज देशाचा पंतप्रधान ठरणार आहे. त्याच्यामुळे मला फार गर्व वाटतो आहे. बस, मला एवढंच क बोलायचं आहे.
चंदगडमधील ज्येष्ठ वयोवृद्ध आज इतके इलेक्शन केलेले आहेत. आज हे इलेक्शन लोकसभेचं दोन हजार एकोणीसचं आलेलं असताना त्यांना काय वाटतंय, आपण हे दोन मिनिटात त्यांच्याकडून ऐकून घेऊ.
कित्येक वर्ष आपण राजकारण करतोय, मतदान करतोय, सगळं झालं. आत्ताचं कलियुग आणि पूर्वीचं कलियुगात फरक बराचसा फरक आहे. आता जे आहे तो कलियुग वेगळा आहे आणि पूर्वी जो होता ते एकामेकाच्या शब्दाला आणि एकामेकाला सांगणार. आत्ताचा कलियुग आहे तो वेगळा आहे. म्हणजे कसं मनमानी कारभार, सकाळी संध्याकाळी एक आणि दुपारी एक, असा कलियुग चाललेला आहे. तो
चंदगडमधील तरुणांनी अनेकदा मतदान केलेलं आहे. आज या दोन हजार एकोणीसच्या टेक्नॉलॉजीच्या युगात त्यांना मतदान करताना काय वाटतंय हे आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतंय आजच्या या टेक्नॉलॉजी युगात?
आताच्या टेक्नॉलॉजीमध्ये पूर्वी प जे खोटे प्रचार होत होते ते खोटे प्रचार बंद झालेले आहेत आणि जी सत्य परिस्थिती आहे ती लोकांच्या समोर व्हॉट्सअप म्हणा, यूट्यूब म्हणा, सगळ्यांना समजत आहे. पूर्वी देशाला कुणी लुबाडलं त्याचं पूर्णपणे मतदारांना जागृती निर्माण झालेली आहे. पाच वर्षापूर्वी काय होता देश आणि आत्ता देशामध्ये काय परिस्थिती आहे ह्याचं सर्व काही युवकांना ज्ञान झालेलं आहे.
सतराव्या लोकसभा इलेक्शनच्या निमित्तानं आज इकडं सर्व ही तरुण मंडळी इथं जमलेली आहेत. गेले चार लोकसभेची इलेक्शन आम्ही केलेली आहेत, पण आत्ताच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे याचा बऱ्याच अंशी फायदा सर्व मतदारांना पोचलेला आहे. त्यांच्या घरापर्यंत त्यांच्या वोटिंग स्लिप पोचलेल्या आहेत. ऑनलाईन तुम्हाला मतदार यादीमध्ये नाव नोंदणी आहे की नाही याची शहानिशा करता येते. आणि एवढे दिवस ज्या ई ई व्ही एम मशीनवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते त्या ई व्ही एम मशीनला ई व्ही पॅडची जोड देऊन त्यामध्ये एक निपक्षपातपणा आणून आपल्याला आपण केलेले मतदान आपल्याच उमेदवाराला केलेलं आहे याची आपल्याला खात्री करता येते. अशा पद्धतीने ह्या टेक्नॉलॉजीचा आज आपल्याला भरपूर फायदा झालेला आहे.
पणे प्रत्येक बूथवर रांगा लागलेला आहे. विशेषतः महिलांची उपस्थिती उल्लेखनीय आहे.
चंदगड लोकसभा मतदारसंघामध्ये आज लोकसभेच्या उमेदवारांसाठी मतदान झाले. मतदान एकदम शांततेत पार पडलेलं आहे आणि चंदगड शहरामध्ये एकंदर तीन शाळा होत्या की ज्या ठिकाणी तीन तीन किंवा चार चार बूथ होते. त्या ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग देऊन मतदान केलेलं आहे. कुठेही कुठलाही अनुचित प्रकार झालेला नाही. सर्वांनी शांततेमध्ये मतदान, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही.